नमस्कार मंडळी. जून महिना आला. जून महिन्यात खूप तसं म्हटलं तर भारतात सण कमी असतात, कारण पाऊस असतो आणि आपल्याकडे वटसावित्री पौर्णिमा असते आणि दुसरं म्हणजे 5 जूनचा जो जागतिक पर्यावरण दिवस असतो तो असतो. पण विदेशांमध्ये जूनमध्ये फेस्टिवलची खूप चलती असते, म्हणजे अक्षरशः जल्लोषच असतो वेगवेगळ्या सेलिब्रिटीजचा. तर हे जे आहे देश विदेशामधले जून महिन्यातले सेलिब्रेशनचे दिवस आहेत, ते हल्ली सेलिब्रेशनला कसं एक दिवसाचं असलं की त्याला डे म्हटलं जातं आणि मग वेगवेगळी नावं त्याला दिली गेली आहेत. तर जून महिन्यात 2 जूनला न्यूजर्सीमध्ये स्ट्रॉबेरी फेस्टिवल साजरा केला जातो. कॅलिफोर्नियाला बेरी फेस्टिवल म्हणून तो दिवस ओळखला जातो. जूनमध्ये एक डे असतो, टॅटू डे पण असतो. 4 जूनला जागतिक चीज डे साजरा केला जातो. 5 जूनला तर World Environment Day असतो, जो आपणही साजरा करतो. 7 जूनला यम्मी डे म्हणतात, कारण या दिवशी चॉकलेट आईस्क्रीम डे साजरा केला जातो. 8 जूनला best friend day, world ocean day, ice cream day साजरा केला जातो. ल्युसियानामध्ये टोमॅटोचं पीक या दरम्यान खूप होतं, म्हणून ॲक्च्युली तिथे टोमॅटो फेस्टिवलही जूनमध्ये साजरा केला जातो. 10 जूनला रेड रोज फेस्टिवल असतो, लाल गुलाब एकमेकांना देऊन हा दिवस साजरा केला जातो. 15 जूनला स्माईल पॉवर डे असतो. याच दिवशी इंग्लंडमध्ये बलून फेस्टिवल साजरा केला जातो. 16 जूनला कॅलिफोर्नियामध्ये ऑयस्टर फेस्टिवल साजरा केला जातो, जे वेगवेगळ्या छोट्या छोट्या उद्योगधंद्यांना प्रोत्साहन मिळण्यासाठी त्यांचं प्रॉडक्ट्स विकले जातात आणि खूप जणं ते विकत घ्यायलासुद्धा येतात. 18 जून असतो तो गो फिशिंग डे. 19 जूनला असतो तो बटरफ्लाय डे. चीनमध्ये ह्याच दिवशी ड्रॅगन बोट फेस्टिवल साजरा केला जातो, तर कॅलिफोर्नियामध्ये फ्लॉवर फेस्टिवल ह्या दिवशी साजरा केला जातो. जून महिन्याच्या तिसऱ्या रविवारी आपल्या सर्वांना माहिती आहे की फादर्स डे साजरा केला जातो. 20 जूनला चॉकलेट इक्लेअर डे असतो. 23 जूनला टाईपरायटर डे. खरं आता कॉम्प्युटरचं युग आलं, पण तरीसुद्धा टाईपरायटर डे अजूनही साजरा केला जातो आणि त्याच दिवशी पिंक डे पण साजरा केला जातो. 26 जूनला चॉकलेट पुडिंग डे असतो. 27 जूनला सन ग्लासेस डे असतो, गॉगल आपण जो वापरतो त्याचा डे असतो. 28 जूनला हँडशेक डे असतो. तर फ्रेंडशिप दिवससुद्धा या दिवशी साजरा केला जातो. आणि 30 जूनला सेलिब्रेट your marriage day असं म्हणून तो दिवस साजरा केला जातो. एकंदरीतच काय तर जून महिन्यात फेस्टिवल्सची आपल्या देशात नसले तरी विदेशांमध्ये खूप चलती असते आणि हा फेस्टिवल्सचा जल्लोष चालू असतो. आपल्या देशात आपण 5 जूनला पर्यावरण दिवस साजरा करतो, तेव्हा पर्यावरण दिवसाच्या तुम्हा सर्वांना शुभेच्छा. आणि पर्यावरण दिवस हा जागतिक पातळीवर साजरा केला जातो, तो खरं तर पर्यावरणाचं रक्षण करायला हवं. पर्यावरणाचा रक्षणाचा वसा आपण सर्वांनीच उचलायला हवा आहे. आपण निसर्गस्नेही अशी जीवनशैली स्वीकारायला हवी आहे. आपल्या रोजच्या जीवनात खरं तर आपण निसर्गाशी थोड्या प्रमाणात जोडलेलो असतो, पण कॉन्शियसली आपण निसर्गाशी जुळवून आपली जीवनशैली आपण डेव्हलप करायला हवी असं मला वाटतं. तेव्हा आपल्या रोजच्या जीवनात आपण निसर्गाशी जोडलं गेलेलं आहोत की नाही हे तपासून बघायला हवं. प्रदूषण नियंत्रण हे पण एक मोठी गोष्ट आहे जी आज सामाजिक जबाबदारी आहे आणि त्यासाठी आपण प्रयत्नशील राहायला हवं. जल, हवा, ध्वनी यांचं जे प्रदूषण आहे ते वातावरणात, त्याच्यामुळे वातावरणातला जो समतोल असतो तो ढासळतो आणि मग आपल्याला त्याचा त्रास होतो. म्हणून आपले सण समारंभ जे आहेत हे इको फ्रेंडली पद्धतीने साजरा करणं हे अत्यंत गरजेचं आहे. पृथ्वी म्हणजे जमीन, आप म्हणजे पाणी, तेज म्हणजे प्रकाश, वायू म्हणजे वारा किंवा हवा आणि आकाश ही पंचमहाभूतं आहेत जे आपलं जीवन चालवतात. जमिनीवर आपण शेती करतो, घरं उभारतो किंवा कारखाने उभारतो किंवा रस्ते तयार करतो, अशी विकासाची वेगवेगळी कामं आपण करतो. जमिनीचा 33% भाग हा जंगलाने व्यापलेला असला पाहिजे, आयडियली स्पीकिंग. पण होतंय काय तर पृथ्वीवरची आता साधारण 20%पेक्षाही 20 ते 25% भाग फक्त जंगलाने व्यापलेला आहे. पृथ्वीवरच्या ऑक्सिजनची सोय आपल्याला जर नीट करायची असेल तर जंगल असणं हे अत्यंत गरजेचं आहे आणि ते आता कमी झाल्यामुळे आपल्याला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागत आहेत आणि निसर्गात असमतोल होतो आहे. पाणी हे दुसरं पंचमहाभूत. एक जमीन झालं, दुसरं पाणी. पृथ्वीवर पाणी मिळण्याचा एकमेव स्रोत म्हणजे सोर्स म्हटलं तर पाऊस. पावसाचं पाणी नीट साठवायला हवं. सर्वांचं जीवन पाण्यावर अवलंबून आहे. पाण्याला मराठीतला दुसरा शब्द जीवन असा पण आहे. तिसरं पंचमहाभूत म्हणजे वायू म्हणजे हवा. हवेशिवाय तर आपण जगूच शकणार नाही. चौथं पंचमहाभूत आहे ते तेज म्हणजे सूर्यप्रकाश. हल्ली वातावरणातले जे काही उष्णता वाढली आहे, समतोल बिघडला आहे, त्याच्यामुळे जी उष्णता वाढली आहे ती आपण सर्वच अनुभवतो आहोत. त्यामुळे तो समतोल साधणं अत्यंत गरजेचं आहे. पाचवं पंचमहाभूत आकाश. आकाशस्थ ग्रह आणि तारे हे सर्व आपल्या उत्पत्तीसाठी कारणीभूत आहेत. वाढते उपग्रह, विमान वाहतूक यामुळे आकाशातील प्रदूषण वाढतं, याकडे आपण लक्ष दिलं पाहिजे आणि त्यासाठी काळजीपूर्वक ते प्रदूषण कमी होईल याकडे लक्ष देणं हे अत्यंत गरजेचं आहे. आपण म्हणतो की कचऱ्याचं व्यवस्थापन आपण चांगल्या रीतीने करायला हवं. दक्षिण आशिया खंडात जानेवारी हा महिना शून्य कचरा म्हणून साजरा केला जातो. कचरा हा शब्द आपण वापरतो, पण थोडा विचार करूया, निसर्गात खरं तर कचरा हा शब्दच नाही आहे. म्हणजे विश्वकोशात जर आपण बघितलं, निसर्गाच्या शब्दकोशात जर आपण बघितलं तर कचरा हा शब्दच नाही आहे. कोणतीच वस्तू ही वाया जात नाही, ती परत रिसायकल होऊन परत वापरली जाते. आणि निसर्गात प्रत्येक गोष्ट ही महत्त्वाची असते. त्यामुळे मला असं वाटतं निसर्ग संपदा हा शब्द जास्त योग्य होईल. आपण ज्याला वेस्ट किंवा कचरा म्हणतो ते खरं तर निसर्ग संपदा आहे आणि त्याच्यासाठी आपण कचरा हा शब्द वापरणं मला वाटतं सोडून देणं गरजेचं आहे. अणुऊर्जा जी आहे ती अणुबॉम्ब तयार करते हे तर आपल्याला माहिती आहे, पण फक्त अणुबॉम्ब नाही तयार करत ती, तर ती जी अणुऊर्जा आहे ती कशा कशासाठी वापरली जाते, तर अन्न प्रक्रियेसाठी किंवा औषध निर्मितीसाठी किंवा प्रदूषणविषयक संशोधनासाठी सुद्धा त्याचा वापर केला जातो. शेतीत मातीचं जे प्रदूषण होतं ते बहुतेक प्रमाणात कीटकनाशकं जे केमिकल्स वापरले जातात त्याच्यामुळे होतं. हे असं जे वेगवेगळ्या स्तरावरच्या प्रदूषणाबद्दल मी बोलते आहे ते का, तर आपण कुठलं कुठलं प्रदूषण कमी करू शकू. आपल्या घरातला जो कोट अनकोट कचरा म्हणजेच निसर्ग संपदा आहे त्याची विल्हेवाट आपण चांगल्या रीतीने नक्कीच लावू शकतो. हे सगळं फक्त सरकारने, म्युन्सिपाल्टीनी केलं पाहिजे असं नाही, तर प्रत्येक सर्वसामान्यांनी याला हातभार लावला पाहिजे. पर्यावरण रक्षणासाठी प्रत्येक सर्वसामान्य व्यक्तींनी काय म्हणता येईल, प्रयत्नशील राहायला हवं आहे. आणि आपल्या घरातली जी निसर्ग संपदा आहे, नैसर्गिक संपत्ती आहे त्याची विल्हेवाट योग्य प्रकारे आपण लावणं गरजेचं आहे. आजच्या या पर्यावरणाच्या दिवशी मला असं वाटतं आपण हे एक शपथ घेऊया आणि आपण ठरवूया की मी माझ्या घरातला कचरा म्हणजे निसर्ग संपदा योग्य रीतीने त्याची विल्हेवाट लावेन, त्याचा बोज दुसऱ्यावर पडणार नाही. ओला कचरा, सुका कचरा किंवा काच किंवा इतर ह्या गोष्टी आहेत त्या रिसायकल होतात. त्या कशा होतात ते शिकून आपण त्याप्रमाणे त्याचं व्यवस्थापन करू आणि योग्य प्रकारे व्यवस्थापन जर आपण केलं तर पर्यावरणाचं रक्षण केलं असंही होईल. झाडंही लावूया. वेगवेगळ्या छोट्या छोट्या गोष्टीतनं सुद्धा आपण निसर्गाचं रक्षण किंवा पर्यावरणासाठी काम करू शकतो. जसं काय झाडं लावायला शिकलो पाहिजे, विद्यार्थ्यांना शाळेत तसे प्रकल्प द्यावेत किंवा सर्वांनी मिळून झाडांची भिशी का नाही लावू, पैशांची भिशी लावतो तशी झाडांची भिशी लावू शकतो. त्याचप्रमाणे वेगवेगळ्या ठिकाणी या प्रदूषणाबद्दल अवेअरनेस निर्माण करून त्याबद्दल आपण काळजी घ्यायची. मी माझ्या घरात मोठ्या आवाजात गाणी लावणार नाही किंवा मोठ्या आवाज माझ्याकडून कुठलंही प्रदूषण निर्माण होणार नाही याची मी काळजी घेईन. हे सर्व जर प्रत्येकाने केलं तर मला असं वाटतं हा जो समतोल साधायचा आहे निसर्गाचा तो करणं आपल्याला शक्य होईल. आणि पर्यावरणाच्या दिवसाच्या निमित्ताने मला असं वाटतं की आपण हे ठरवूया आणि प्रत्येकाने त्याला हातभार लावूया. तेव्हा आज इथेच थांबूया. भेटूया नवीन भागात नवीन विषयासह. आजचा भाग तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर लाईक करा, इतरांना शेअर करा. आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा ही विनंती. भेटूया नवीन भागात नवीन विषयासह. तोपर्यंत नमस्कार.